कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा महामार्गावरती परशुराम घाटात एका कारवर झालेल्या हल्ल्याप्रकरणी पोलिसांनी अटक केलेल्या तीन संशयितांच्या नातेवाईकांनी आज पत्रकार परिषद घेऊन चिपळूण पोलिसांवरती गंभीर आरोप केले आहेत. ही घटना सहा डिसेंबर रोजी घडली होती आणि या प्रकरणात नियाज अलवारे, शहबाज दळवी, मुझफ्फर इनामदार या संशयितांना ताब्यात घेतले. त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना न्यायालयात हजर केले. गेल्या पंचावन्न दिवसांपासून हे संशयित कोठडीत असल्याचे त्यांच्या नातेवाईकांनी सांगितले आहे. मात्र ते संशयित तरुण निर्दोष असून मुख्य संशयित आरोपीला पोलीस का पकडत नाहीत असा प्रश्न उपस्थित केला आहे. चिपळूण पोलिसांवर नाराजी व्यक्त करत पाच फेब्रुवारी रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या कार्यालयाबाहेर आपण आमरण उपोषणाला बसणार असल्याचे संशयित आरोपीचे नातेवाईक अनिसा अलवारे, जरीना दळवी, नफिसा इनामदार, शहानवाज शहा यांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितले आहे.
आम्ही ज्यावेळी आमच्या मुलांना या संदर्भात सोडवण्याचा प्रयत्न करतोय, माहिती घेण्याचा प्रयत्न करतोय, त्यावेळी अशी माहिती मिळते की या घटनेमधील प्रमुख आरोपी हा आपल्या घरामध्ये त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी आला आणि त्यानं वाढदिवस साजरा केला. आणि पुढील बाब अशी की जे वाहन या घटनेमध्ये वापरलं गेलं होतं ते वाहन काल सकाळपर्यंत चिपळूण शहरामध्ये लपविलेलं होतं आणि काल सकाळी ते इथून निघून गेलेलं आहे. मग पोलिसांची जी सी I D यंत्रणा आहे, तपास यंत्रणा आहे, या अशा घटना घडत असताना काय करतंय? म्हणजे निरपराधांवर, निरपराध तरुणांवर अन्याय करण्याचं, अत्याचार करण्याचंच काम करणार. जे निरपराध तरुण आहेत ज्यावेळी उद्या बाहेर पडतील त्यावेळी या पोलिसांबद्दल त्यांची भूमिका काय असेल, न्यायव्यवस्थेबद्दल त्यांची मानसिकता काय असेल, याचा विचार पोलिसांनी करणं गरजेचं आहे.
तीन वर्षाने आला, एक रात्र पण घरात राहिला नाही. आपल्या मित्राला मिळायला गेला, भेटायला गेला होता. तिथनं पोलिसांनी त्याला उचललं तर अजूनपर्यंत दोन महिने व्हायला घरी आला नाही.
माझा मुलगा पण घरीच होता आणि घरची त्याला उचलून नेलेला, त्याचं काही कसूर नसताना पण पोलिसांनी उचलून नेलेलं आहे त्याला.
माझा मुलगा जधी घटना झाली तधी माझा मुलगा माझ्यासोबत घरी होता.
दिनांक सहा डिसेंबर रोजी झालेल्या घटनेमधील जे पोलिसांनी पकडले त्यापैकी संशयित संशयित आरोपींचे जी मुलं आहेत, म्हणजे संशयित आरोपींची ही माझी बाय बहीण आहे नफिसा इनामदार, हिचा मुलगा आहे. त्यानंतर या दळवी मॅडम आहेत आणि त्या अलवारे मॅडम, त्या दोघींची तिघींची मुलं ही पूर्णपणे निरपराध आहेत. या घटनेशी कुठेही त्यांचा संबंध नव्हता. ते दळवी मॅडमच्या घरात बसलेले असताना पोलिसांनी निरपराध तरुणांना पकडून नेलं आहे आणि आज पंचावन्न दिवस झाले मूळ आरोपी हे फरार असून त्यांना पकडण्यासाठी पोलीस कोणताही प्रयत्न करत नाही व निरपराध तरुण तिथे मच्छर याच्यामध्ये एका कोठडीमध्ये सडत पडलेले आहेत. असा या तिघींच्या तीन मुलांवर अत्याचार आणि अन्याय होतो.
आता आम्ही सर्व कुटुंबीय आणि संस्थानाबरोबर घेऊन दिनांक पाच फेब्रुवारी रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करत आहोत.